बहुजन पॅंथर सेनेचं आमरण उपोषण यशस्वीरित्या संपन्न, उमेदवारी प्रश्न मार्गी लावण्याची शक्यता. बहुजन पॅंथर सेनेच्या संस्थापक अध्यक्ष सौ. निशाताई बचुटे मॅडम यांच्या नेतृत्वाखाली शिरोळ तहसील कार्यालयासमोर दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सुरू असलेले उमेदवारी काम बंद करण्यासाठी आणि त्यासंदर्भात आदेश पारित करण्याच्या मागणीचं आमरण उपोषण यशस्वीरित्या संपन्न झाले आहे. या उपोषणादरम्यान शिरोळ तालुक्यातील सर्वपक्षीय आंबेडकरी संघटनांच्या ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांनी आणि निवासी नायब तहसीलदार क्रांती पाटील यांनी उपोषणस्थळी भेट देत बहुजन पॅंथर सेनेच्या मागण्यांना न्याय्य ठरवत त्यांना मान्यता देण्यासाठी विश्वास ठराव मांडला. संघटनेच्या सातत्यपूर्ण लढ्यामुळे आणि सर्वपक्षीय समर्थनामुळे प्रशासनाने या विषयावर सकारात्मक पावले उचलण्याचे आश्वासन दिल्याने आमरण उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. कायदेशीर दृष्टिकोनातून पाहता, सरकारी कार्यालयात विनापरवाना उमेदवार कामावर ठेवणे किंवा काम करवून घेणे हे कंत्राटी कामगार नियम व निर्मूलन अधिनियम एकोणीसशे सत्तर अंतर्गत गैरकृत्य ठरते. या अधिनियमातील कलम सहा आणि सात नुसार कंत्राटी परवाना घेणे आवश्यक असल्याचे स्पष्ट केले गेले आहे. या आधारे शिरोळ तहसीलमधील उमेदवारी संदर्भातील प्रश्न मार्गी लागण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. या ऐतिहासिक आंदोलनामुळे बहुजन पॅंथर सेनेचा जनाधार आणखी मजबूत झाला असून अन्यायाविरोधातील हा लढा आगामी काळातही संघटित व कायदेशीर मार्गाने सुरू राहील, असा निर्धार बहुजन पॅंथर सेनेच्या संस्थापिका अध्यक्ष सौ. निशाताई बचुटे यांनी यावेळी व्यक्त केला.